डोंबिवलीत बंद पोलीस वसाहत बनली आहे दारुड्यांचा अड्डा, मनसेकडून कारवाईची मागणी. डोंबिवली पूर्वेकडील एमआयडीसी विभागातील बंद आणि भग्नावस्थेतील पोलीस वसाहत सध्या दारुड्यांचा अड्डा बनली आहे. 2020 नंतर धोकादायक झालेल्या या इमारतीत पोलीस कुटुंबियांनी रिकाम्या केल्या असून आता त्या परिसरात रात्रीच्या वेळी दारू पिणे, कचरा आणि गैरकृत्य सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. या परिसरात अनुचित प्रकार घडण्याची शक्यता लक्षात घेता मनसे विभाग अध्यक्ष संजय चव्हाण यांनी मानपाडा पोलिसांना याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यांनी या परिसरात जाळी अथवा पत्रे लावून प्रवेशबंदी करण्याची मागणी केली आहे. यापूर्वी 52 चाळ परिसरातही अशाच प्रकारे गैरप्रकार वाढले होते. योग्य ती कारवाई करण्याची गरज असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी shankar jadhav, डोंबिवली.
ह्याची स्थापना वसाहतीची आपल्या 1990-91पर्यंतमध्ये झाली. त्यानंतर कमीत कमीत करोना काळापर्यंत कर्मचारी आणि साहेब म्हणजे त्यांचे वरिष्ठ अधिकारी इथे होते. पण त्यानंतर काय झालं काय असं कळलंच नाही की हळूहळू हळू सर्व कुटुंबीय, पोलिसांची कुटुंबीय सर्व गेली आणि आता अशी अवकळ आलेली आहे. कारण ज्या वास्तूमध्ये आम्ही जेव्हा इथे MIDC झालो तर आमच्या पत्त्यामध्ये आम्ही जेव्हा लोकांना पत्ता सांगायचो तर पोलीस क्वार्टर्स हे आम्ही त्याच्यात हे असायचं आमचं की पोलीस क्वार्टर्सच्या इकडे आम्हाला उतरायचं आहे, रिक्षावाले असतील वगैरे कोणी असतील. पण आज या वास्तूला पाहिल्यावर असं वाटतं आहे की फारच गंभीर आहे. आणि इथे आम्ही कदमानी साहेबांना या गोष्टीबद्दल सूचनासुद्धा म्हणजे दाखवलं सुद्धा, साहेब म्हटलं असं अशी परिस्थिती आहे आणि याच्यात काही अनुचित प्रकार किंवा कुठल्याही प्रकारचा काही गोष्टी घडू नयेत याच्याबद्दल काहीतरी करावे. तर त्यावर त्यांनी ते एकच सांगितलं की ते आम्ही जाळी किंवा पत्रे वगैरे ठोकून या गोष्टी आम्ही बंद करायचा प्रयत्न करू शकतो.
प्रशासन
सतत पाठपुरावा केला जाणारच आहे आता, कारण याच्यात अनुचित प्रकार घडण्याचा प्रमाण खूपच होणार आहे. कारण उद्या दारूच्या बाटल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत आता, आणि अजून काही त्याच्या पुढच्या काही गोष्टी जर इथे घडल्या तर त्याला पोलिसांच्या कामाला फार मोठा त्रासदायक प्रकार होणार आहे आणि त्यांना गालबोटसुद्धा लागेल.
या ठिकाणी
नागरिकांना एकच सांगेन, नागरिकांची एकच इच्छा आहे की ती पोलीस असावा जशी पहिली होती त्या परिस्थितीत जर झाली तर म्हणजे काय ते एक सुरक्षिततेची भावना MIDCच्या लोकांना भेटते, कारण ते पोलिसांची गस्त असते, जे येणं जाणं असतं, त्यामुळे एक सुरक्षितता आम्हाला फार मोठ्या प्रमाणात.
मैं श्री श्याम फिसके, हमारे विभागाध्यक्ष श्री संजय चौहान साहब, इन्होंने यहाँ ध्यान दिया और उनके मतलब उनके पहचान की जगह है, वो बहुत साल से इधर से रहते हैं और उन्होंने उनका यहाँ पर मतलब आना जाना पहले से था, लेकिन अभी कोरोना के बाद में ये बिल्डिंग की अवस्था इसी इतनी बिकट हो गई है कि मतलब कैसे ये पॉइंट ऐसा था कि एक पहचान थी कि अगर कोई भी समझो बाहर से हमारा कोई पूछता है कि भाई इधर मैं आया हूँ, कहाँ आने, तो हम बोलते थे कि ये फेमस है, फेमस पॉइंट है, पुलिस वसाहत के पास आ जाओ तो ये आ जाओ। लेकिन आज इसकी अवस्था ऐसी है कि बिल्कुल मतलब देखो यहाँ पर सब गिरा हुआ है, सब कचरा हुआ है, सब दारू बोतल है। अभी यहाँ सुरक्षितता बिल्कुल नहीं है, इधर कुछ भी हो सकता है। और इसके बारे में हमारे विभागाध्यक्ष संजय चौहान जी ने अपने इनके जो भी जिनके अंडर में है उनको ये बताया है और उनके ध्यान में ला के दे दिया और उनको दिखा भी दिया है। उन्होंने थोड़ा सा मतलब आश्वासन दिया है कि हम इधर कुछ ना कुछ तो हम कर लेंगे, लेकिन अभी तक तो हुआ नहीं, लेकिन जब भी हो जाएगा अच्छा हो जाएगा। लेकिन इसके दौरान अगर समझो कुछ इंसिडेंट हो जाएगा, अगर कुछ भी अगर हो जाएगा तो ये सब आम मतलब ये पूरा एरिया के लिए भी मतलब नाम खराब होने के यह है।
आप एक राजकीय मनसे,
हमारा संवैधानिक इसमें से हमारा पाठपुरावा चालू रहेगा और इसमें कुछ ना मतलब कुछ भी नहीं होना चाहिए, इसके लिए हमारा पाठपुरावा चालू रहेगा। हमारे संजय चौहान साहब हमेशा उनके संपर्क में है और वो लगातार वो ये विषय को जारी रख रहे हैं।
एक तरफ आप मनसे की
ये लोग आवाज़ उठाते हैं और वही आवाज़ ये हमारे चौहान साहब के पास तक वो बात आती है और उनका भी हमेशा इधर ध्यान रहता है। और जब ये ध्यान में आया, लोगों ने ध्यान में ला दिया, तभी ये सब हम आगे ले जा रहे हैं।